मंडळी नमस्कार. तुम्ही चित्रपटामध्ये, नाटकामध्ये किंवा प्रत्यक्ष आयुष्यात सुद्धा असा प्रसंग नेहमी बघितला असेल. एखादा ताकदवान माणूस, शक्तिशाली माणूस एखाद्या बारक्या पोराला किंवा अशक्त माणसाला रस्त्यात अडवून मारत असतो, चांगला धुतो. ते बिचारा जे मार खाल्लाय ना ते काहीच करू शकत नाही. असा हात पिरगाळून पकडलेलं असतं, 2-4 टोले दिलेले असतात, पालतं घातलेलं असतं, ठोकलेलं असतं, लाता घातलेल्या असतात, काही करता येत नाही. काही बिचारा फक्त नको ना नको ना नको ना नको ना करतो, मार खातो. आणि जसाच तो तगडा माणूस त्याला सोडतो, त्रास दिलाय, फारच छळलेलं असतं त्या पोरांनी, म्हणजे रस्त्यात काहीतरी काड्या काढलेल्या असतात, जाता येता काहीतरी बोलत असतो. जसाच तो तगडा माणूस त्याला सोडतो आणि पुन्हा असा धुडकावून लावून रस्त्याच्या कडेला टाकतो, निघून जातो. तेव्हा तो दूर गेला, आता वापस येणार नाही याची खात्री आली की त्या पोरात बळ संचारतं आणि ते अदवा तदवा बोलायला लागतं. लय शहाणा झाला का, तुला काय वाटलं, मी दाखवीन, तुझं वाटोळं होईल, तुझं कधीच चांगलं होणार नाही, तुझं बघ कसं होतंय ते, तू लय शहाणा झाला का, आत्ता माजल्यावानी वागायला लागला का, थोडं थांब, घरच्याला घेऊन येतो, मग तुला दाखवतो. हे असं त्याचं तडफडून तडफडून बोलणं चालू असतं. मी कशा करता सांगतोय का, तुम्हाला वाटलं का तसं बोलणं तुम्हाला ऐकायचंय का? ऐका,
गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत. एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाहीये, एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली नाहीये. जिथे जिथे भ्रष्टनाथ मिंदेने हात घातलेला आहे, मग ते रस्ते असतील कुठेही असेल, सगळीकडे ह्यांनी पैसे काढण्याचं काम केलेलं आहे.
पाहिलं ना, असंच आहे का नाही? माझ्या आयुष्यातला एक प्रसंग सांगतो. प्रसंग असा आहे की आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिबिरात जायचो, हेमंत शिबिरामध्ये. मला वाटतं लातूर जिल्ह्याचं त्यावेळेसचं शिबिर राजूर या गावामध्ये भरलेलं होतं. भातागळी की राजूर मला आठवत नाही, कारण त्या दोन शिबिरामध्येच हे घडलेलं प्रकरण असावं. आमच्या गल्लीतली दोन पोरं होती, जरा आगावच, स्वयंसेवक असतील तरी एक मुलांच्या मधला जो खोडकरपणा असतो ना, तो खोडकरपणा असलेला. त्यातला एक जण, म्हणजे तो काळ असा होता की अंडरपॅन्ट नावाचा प्रकार आमच्याकडे नसायचा, म्हणजे मोठं होईपर्यंत, 9वी 10वी पर्यंत आपली एक चड्डी, खाकी चड्डी, तीच आपली पॅन्ट, तीच आपली अंडरपॅन्ट. आंघोळ करायची तर आपला एक टावेल घेऊन जायचा, पटकन चड्डीच ओली करायची, करकचून पिळून टाकायची, दुसरी घालायची टावेल गुंडाळून. त्या काळात कुणी असा अव्वा इच्छा करणारं पण नसायचं, त्याच्यामुळे काय फारसा फरक पडत नव्हता.
झालं काय की हा आंघोळीला गेला आणि चड्डी आपल्या तंबूत ठेवून गेला. त्यामुळं आंघोळीला गेल्यावर जी चड्डी भिजवली होती ती त्याने काढली आणि टावेल गुंडाळून आला. आमच्या गल्लीतला एक मुलगा, दुसरा जरा खोडकर, आणि त्या खोडकर पोरानं त्याचा टावेल धरून ओढायला सुरुवात केली. टावेल ओढला, हा टावेल निघाल्यावर आता आपण दिगंबर होणार, काहीच नाही. या भीतीनं तो टावेलला करकचून पकडून बसू लागला. शेवटी त्याला कळलं की आता आपण याच्यापासून काही आपला टावेल वाचवू शकत नाहीत. त्यानं त्या तंबूचे कपडे असे वर केले आणि बाहेर गेला आणि बघा काय बघायचं ते म्हणला, तोपर्यंत टावेल काढलेला होता. आणि त्यानं जे बोंब ठोकायला सुरुवात केली, माझा टावेल काढला मला बोंगळा केला, माझा टावेल काढला मला बोंगळा केला. शेवटी टावेल घेऊन ज्यानं काढलाय त्या पोराला याच्या मागे फिरावं लागलं, अरे एवढा गुंडाळ, अरे एवढा गुंडाळ म्हणत. आणि त्यानं त्याची गावभर बदनामी केली, माझा टावेल काढला, माझा टावेल काढला म्हणून. मी का सांगतोय वाटलं का तुम्हाला? जरा बघाच पुन्हा एकदा,
गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत. एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाहीये. एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली नाहीये. जिथे जिथे भ्रष्टनाथ मिंदेनी हात घातलेला आहे, मग ते रस्ते असतील, कुठेही असेल, सगळीकडे ह्यांनी पैसे काढण्याचं काम केलेलं आहे.
कळलं? आदित्य ठाकरेंची ही वक्तव्य केवळ टावेल काढल्यामुळे दिगंबर अवस्था प्राप्त झाल्यामुळे आहेत. आदित्य ठाकरेंची ही वक्तव्य एकनाथ शिंदेंनी असा धोबी पछाड दिलाय की आता पुन्हा यांच्या पुढच्या पिढीला सुद्धा सत्तेत येणं अवघड आहे अशा स्वरूपाची आहेत. म्हणजे शिंदेंना घेतल्याशिवाय तर सत्तेत नाहीच अशा स्थितीची आहेत. मग हे असं असं करणं चाललंय, तळपट होईल रे तुझं, नुकसान होईल रे तुझं, वाटोळ होईल रे तुझं, असं करावं का? मला सांगा, कुठला नॉर्मल पुरुष, मी शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, कुठला नॉर्मल पुरुष अशा स्वरूपाच्या सलग शिव्या घालतो एखाद्याला? कुठला? नाही ना, नाही घालत, कुठलाच नाही घालत. यांचं वागणं आता असं झालंय ना अस्वस्थ, की जे कसं तरी करून लोकाला फसवून मिळवलं होतं, याला येड्यात काढलं होतं, त्याला येड्यात काढलं होतं, यांना वाटतंय आपण लोकाला येड्यात काढलं होतं म्हणून, प्रत्यक्षात वेड्यात हे निघाले होते. म्हणजे तुम्हाला राजा का म्हणलं होतं तर दुसऱ्याला राजा होता येऊ नये म्हणून. देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री होता येऊ नये म्हणून तुम्हाला मुख्यमंत्री करण्याचं स्वप्न दाखवलं होतं काकांनी.
त्यांना काय, ते माग जनता दलात सरकार आलं होतं ना, ते प्रमोद महाजन सांगायचे बघा, प्रमोद महाजन सांगायचे की जनता दलाचं सरकार बनवायची वेळ आली आणि सगळ्यांनी मिळून पाठिंबा देऊन शेवटी देवेगौडांना मुख्यमंत्री करायचं ठरवलं होतं, म्हणजे जनता दलाचा मुख्यमंत्री करायचं ठरवलं होतं. आणि भांडणं सुरू झाले, मला करा, मला करा, मला करा, मला करा. सगळेजण असे भांडण करत असताना एक जण उठला, म्हणाला अरे कितना काय को झगड रहे हो, बना दो कोई भी गधा घोडा. आणि देवेगौडाने उठून नमस्कार केला, आपलं नाव समजून वाजल्या टाळ्या झाले, म्हणले देवेगौडा मुख्यमंत्री. तसं करा, कुणाला तरी करा, फडणवीसाला नका येऊ देऊ, हा नाही झाला पाहिजे. यासाठी जे घडलं होतं ना ते होतं तुम्हाला मुख्यमंत्री करण्याचं कारण. आणि तुमच्या हातातलं हे पद गेल्यापासून हा जो तळतळाट चाललाय ना, हा त्याचा चाललाय. अशा बांगड्या फोडून, रडून, शिव्या देऊन राजकारणात यशस्वी होता येत नसतं, त्याला कर्तृत्व दाखवावं लागतं. एवढंच आदित्य ठाकरेंना सांगायचं आहे. नमस्कार.